तो बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे Solapur आतून. Solapur मध्ये भाजपमध्ये अंतर्गत वाद वाढलाय. भाजपचेच कार्यकर्ते भाजपच्याच कार्यालयासमोर आंदोलन करणार आहेत. जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील काँग्रेस राष्ट्रवादीच्या माजी आमदारांच्या प्रवेशाला भाजपमधूनच जोरदार विरोध सुद्धा होताना पाहायला मिळतोय. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला भाजप पदाधिकाऱ्यांकडून जोरदार विरोध होतोय आणि या विरोधात भाजपचे दक्षिण Solapur तालुक्यातील पदाधिकारी धरणं आंदोलन करणार आहेत. तर घोटाळ्यात बुडालेल्या आणि जनतेची फसवणूक करणाऱ्या कलंकित नेत्यांचा पक्षप्रवेशाचा जाहीर निषेध करणार असल्याच्या आशयाचं Facebook पोस्ट सुद्धा टाकण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबरीनं दक्षिण Solapur चे अनेक कार्यकर्ते हे तक्रार करतायत. त्यामुळे भाजप कार्यालयासमोर धरणं आंदोलन कोणत्या वळणावरती जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भातली अधिक माहिती आपण घेणार आहोत. सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सौरभ, काय अधिक माहिती? एकीकडे अशा पद्धतीनं भाजपमध्येच अंतर्गत आपण बघतोय की दुफळी माजल्यासारखी ही स्थिती म्हणावी लागेल.
प्रज्ञा, या गोष्टीचा जर विचार करायचा झाला तर ही या जे आहेत की भाजपमध्ये अंतर्गत दुफळी माजण्याचे काही प्रमुख कारण आहेत. त्यातील कारण असं आहे की मागील काही दिवसापासून Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र गोटे या तिघांच्या नेतृत्वात भाजपमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते इन्कमिंग अनेक राजकीय नेत्यांचं सुरू झालं. त्याच्यात अनेक माजी आमदार आहेत, माजी उपमहापौर आहेत, महानगरपालिका असेल, आपलं जिल्हा परिषद निवडणूक असेल, या सर्व निवडणुका ना जो आहे तो आता की भाजपला एकच ठिकाणी फायदा होईल. परंतु भाजपचे जे अंतर्गत विषय आहेत, आता जर उदाहरणच द्यायचं झालं तर हा विरोध कशाला होतोय की भाजपचेच कार्यकर्ते जे आहेत ते Solapur आत भाजपच्या कार्यालयासमोर धरणं आंदोलन करतात. कारण असं आहे की भाजपचे जे नेते सुभाष देशमुख आहेत त्यांचेच राजकीय विरोधक म्हणून दिलीप माने यांची ओळख आहे आणि त्याच दिलीप मानेंची जी आहे ती भाजपमध्ये प्रवेश करण्याची जी आहे ती चर्चा सुरू आहे. मग एकंदरीत सुभाष देशमुखांना पर्याय म्हणून दिलीप माने येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांना आव्हान देऊ शकतील अशी देखील भीती जी आहे ती भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटते. कुठंतरी सुभाष देशमुखांचे जे समर्थक जे आहेत किंवा जे दिलीप मानेंचा जो विरोधक जो गट आहे तो आता भाजपच्या कार्यालयावरती जो आहे तो धरणे आंदोलन करतो. आणि दुसरीकडे जर पाहायचं म्हणलं तर जो आमदार विजयकुमार देशमुख यांना देखील विरोध करणारी जी मंडळी आहे की त्या नेत्यांचा देखील भाजपमध्ये जो आहे तो पक्ष प्रवेश केलेला आहे.
नक्कीच
ज्या नेत्यांची आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख या दोन्ही नेत्यांवरती नाराजी होती, अशा नेत्यांना जे आहे ते आता भाजपमध्ये स्थान दिल्याच्या चर्चा आहेत. यामुळे जे भाजपचे कार्यकर्ते संतापलेले आहेत आणि भाजपच्याच कार्यालयासमोर जे आहेत ते धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
नक्कीच
आता हे आंदोलन कसं होतंय ते देखील पाहण्याचं महत्वाचं असेल.
नक्कीच, आणि अर्थातच या आंदोलनावरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद सौरभ या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.